बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक पार पडतेय. येत्या चोवीस तारखेला एकवीस जागांसाठी मतदान होईल. कारखान्याचा चेअरमन मीच होणार असं अजित पवारांनी ठासून सांगितलं. निवडणुकीत नव्वद उमेदवार रिंगणात आहेत, तर उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री व्हायचं सोडून कारखान्याचे डायरेक्टर व्हायला लागलेत असं खोचक प्रतिउत्तर प्रतिस्पर्धी उमेदवार चंद्रराव तावरेंनी दिला.
एखाद्याला नाही निवडून यायचं म्हणलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल, बाकी काही करणार नाही. ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला त्यावेळेस माझा मी बाजूला जाईल. चेअरमन मीच होणार आहे. उद्याच्या पाचही वर्ष भाव देऊन नाही दिला तर नावात ajit pawar टाकणार.
आता राज्याचा मु- उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री व्हायला सोडून कारखान्याचा चेअरमन डायरेक्टर व्हायला आला. काय प्रतिष्ठा ठेवली तालुक्याची, काय प्रतिष्ठा ठेवली maharashtraची?
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. लगेच परत येतोय, पाहत रहा dasachya batmya.